बालभारती कथा विश्व. छान अशी कविता आला क्षण गेला क्षण. केशवसुत. कृ दे दामले, जन्म अठराशे सहासष्ट, मृत्यू एकोणावीसशे पाच, हे केशवसुत या नावाने कविता लिहितात. यांची एक खेडे ही कविता तुम्ही यापूर्वी वाचली आहेत. मराठी कवितेला यांनी नवे वळण दिले. केशवसुतांच्या नावाने काव्याने मराठी कवितेत एक नवे युग सुरू झाले, म्हणून त्यांना युगप्रवर्तक कवी असे म्हणतात. केशवसुतांची कविता या नावाने त्यांचा कवितासंग्रह प्रसिद्ध आहे. त्यातूनच आला क्षण गेला क्षण ही कविता घेतली आहे. खालील कवितेत कवीने घड्याळांसंबंधी काय सांगितले आहे ते आपण बघूयात. गडबड घाई जगात चाले, आळस डुकल्या देतो, पण गंभीरपणे घड्याळ बोलते, आला क्षण गेला क्षण. गडबड घाई जगात चाले, आळस डुकल्या देतो, पण गंभीरपणे घड्याळ बोले, आला क्षण गेला क्षण. घड्याळास या नाही घाई, विसावाही तो नाही पण, त्याचे म्हणणे ध्यानी घेई, आला क्षण गेला क्षण. घड्याळास ना नाही घाई, विसावाही तो नाही पण, त्याचे म्हणणे ध्यानी घेई, आला क्षण गेला क्षण. कर्तव्या जे तत्पर त्यांचे दृढ नियमित व्हावयास मन, घड्याळ बोले आपुल्या वाचे, आला क्षण गेला क्षण. कर्तव्या जे तत्पर त्याचे दृढ नियमित व्हावयास मन, घड्याळ बोले आपुल्या वाचे, आला क्षण गेला क्षण. कर्तव्याला विमुख आळशी त्यांच्या हृदयी हाणीत घन, काळ ऐक गातो आपुल्याशी, आला क्षण गेला क्षण. कर्तव्याला विमुख आळशी त्यांच्या हृदयी हाणीत घन, काळ ऐक्य गातो आपुल्याशी, आला क्षण गेला क्षण. लवाजम्यांचे हत्ती झुलती लक्ष त्याकडे देतो कोण, मीत रवजर हे सावध करीती, आला क्षण गेला क्षण. लवाजम्यांचे हत्ती झुलती लक्ष त्याकडे देतो कोण, मी मीत रवजर हे सावध करीती, आला क्षण गेला क्षण. आला क्षण गेला क्षण. केशवसुत. केशवसुत यांची ही कविता आला क्षण गेला क्षण ही कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.